नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण विचार करत असाल पुष्कळ शर्यत तर झाली, म्हणजे शर्यत होऊन 2 दिवस झाले, 2 दिवसानंतर काही व्हिडिओ केलीस म्हणून. ही व्हिडिओ मला अगोदरच करायची होती, पण मला तसं वेळ म्हणजे भेटला नाही, म्हणजे थोडे 2-3 कामं माझी अटकलेली होती, त्यामुळे ही व्हिडिओ करण्यासाठी मला स्पेसिफिक असा वेळ भेटला नाही आणि माझ्या चॅनलवर गेले 2 दिवस एकही व्हिडिओ आले नाही, त्यासाठी मी सॉरी बोलतो, कारण की मला रोज एक व्हिडिओ टाकायची असते. त्याच्यावर व्हिडिओ टाकलेला पण शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेला, असे लॉंग व्हिडिओ मी नाही टाकलेली होती, पण कन्सिस्टन्सी ठेवण्यासाठी मी त्याच्यावर शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेल्या होत्या. तर कोणत्या गाडीचा कोणत्या गटामध्ये नंबर आला हे आपण बघणारच आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी एक गोष्ट बोलेल की या पूर्ण स्पर्धेमध्ये जी संदीप काकांनी जी bailgadi sharyat आयोजित केलेली होती त्या स्पर्धेमध्ये ज्या पण बैलगाड्या मालकांचा नंबर नाही आला किंवा त्यांची गाडी गुलालामध्ये नाही आली, तर मी बोलेल की तुम्ही म्हणजे खचून नका जाऊ, कारण की ही सुरुवातच आहे. तर सुरुवातीलाच नाही आलं तर खेर मी बघत होतो गाडी एवढा पण अंतर नव्हतं, म्हणजे जे आपण गाड्या गुलालामध्ये आलेत त्यांच्याशीून खूप जवळजवळ राहून जे म्हणजे तुमच्या गाड्या होत्या, तर तुम्ही म्हणजे सुरुवातच आहे, त्यामध्ये खचून नका जाऊ, तुमचाही दिवस येईल, कारण की वेळ ही प्रत्येकाची येते. मेहनत करत राहा, संयम ठेवा, मी हेच सांगेल तुम्हाला. आणि बैलगाडीचे जेवढे पण bailgadi प्रेमी आहेत ते तुमच्यासोबत नेहमीच असणार आहेत, म्हणून तुम्ही खचून नका जाऊ, मेहनत करत राहा, कारण की येणाऱ्या दिवसामध्ये अजून पण खूप जास्त शर्यती आहेत. सर्वांना मी एक गोष्ट सांगेल की माझे व्हिडिओज जे तुम्ही खूप जण बघता, पण माझ्या चॅनलला जे तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तर खाली जो व्हाईटवाला बटन आहे तर त्याला तो बटन दाबा आणि माझ्या चॅनलला जे नक्की सबस्क्राईब करा, कारण की माझ्या चॅनलवर जे आपल्याकडच्या म्हणजे बैलगाडा मालकांचे मी जास्तीत जास्त मुलाखती घेण्याचा प्रयत्न करणार आहे, तर त्या मुलाखती आपल्याला नक्की बघायला भेटतील. तर मुलाखती बघायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. तर चला बघूया कोणत्या गाडीचा कोणत्या गटामध्ये नंबर आला आहे ते. तर मी सुरुवात करतो पहिला सायकल शर्यतीपासून. सायकलची शर्यत देखील होती, तर सायकलच्या शर्यतीमध्ये पहिला क्रमांक आला आहे तो म्हणजे प्रांजल पाटील याचा, दुसरा क्रमांक सनित पाटील आणि तिसरा क्रमांक विलास पाटील. हे तिन्ही देखील एकाच गावातले होते. गावाचं नाव आहे मुले. तर आता घोडागाडीमध्ये 2 गट होते, एक्का आणि दुक्का. तर एक्कामध्ये प्रथम क्रमांक आलाय तो म्हणजे कैलासवासी शपू शेठ अलिबाग, असंच नाव म्हणजे त्या लिस्टमध्ये होतं म्हणून मी तसंच वाचतोय. दुसरा क्रमांक आलाय श्री बादशाह पंढरी कोली, थलबाजार इकडची गाडी आहे ती. तिसरा क्रमांक आलाय श्री अक्रम साहिब सय्यद मुरुड, मुरुडची गाडी होती, तिचा तिसरा क्रमांक आलेला आहे. तर तिन्ही गाड्या एकदम जबरदस्त धावलेल्या होत्या, आपण बघितलंही असेल शर्यतीमध्ये. तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. शर्यतीमध्ये जे गाडी गुलालामध्ये आणायची होती तर त्यांनी त्यांची गाडी गुलालामध्ये आणलेली आहे. तर त्यानंतर घोडागाडी दुक्का, घोडागाडी दुक्कामध्ये प्रथम क्रमांक आला आहे श्री आदिल कुरेशी थल, थलची गाडी होती, हिचा प्रथम क्रमांक आला आहे. द्वितीय क्रमांक आहे कैलासवासी अनवर कुरेशी, शेखाचा गाव, शेखाच्या गावची गाडी होती. तिसरा क्रमांक आला आहे श्री पंढरीनाथ नाखवा बुडणी, बुडणीची गाडी होती. तर तिन्ही गाड्या ज्या एकदम जबरदस्त धावलेल्या होत्या, आपण बघितलं असेल शर्यतीमध्ये. तर या तिन्ही गाड्यांच्या जे विजयी आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता बैलगाडी गट क्रमांक 1, गट क्रमांक पहिली गाडी आलेली आहे. गट क्रमांक 1 मध्ये मीरा स्वप्नील राऊत, नवेदर बेली इकडची गाडी आहे. द्वितीय क्रमांक सोजवल बालाराम ठोंबरे, मिलकत खारची गाडी आहे. तिसरा क्रमांक युवांश प्रणित पाटील, चिंचवलीची गाडी आहे. तर तिन्ही गाड्या ज्या आहे जबरदस्त धावलेल्या होत्या, आपण बघितल्या अशा शर्यतीमध्ये. तर यांनी गुलालामध्ये गाडी आणलेली आहे, तर यांना खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर आता बघूया बैलगाडी गट क्रमांक 2 मधल्या गाड्या. तर बैलगाडी गट क्रमांक 2 मध्ये प्रथम क्रमांक आलाय तो म्हणजे सिया खरत, बहिरोले. द्वितीय क्रमांक आलाय राज कैलास गजने, सुतारपाडा इकडची गाडी आहे ती. आणि तिसरा क्रमांक आलाय तो म्हणजे मामा भाचे, बोरगर इकडची गाडी आहे. गाडीचं नाव असंच दिलेलं होतं म्हणून मी तसंच वाचते. तर यांनाही देखील खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर आता गट क्रमांक 3. गट क्रमांक 3 मध्ये प्रथम क्रमांक आला ते म्हणजे शालिनी शंकर ठोंबरे, मिलखतकार इकडची गाडी आहे. द्वितीय क्रमांक आला आहे श्री अमृत अनंत वाकडे, सासवणे इकडची गाडी आहे. आणि तिसरा क्रमांक आला आहे तो म्हणजे सुधाकर दामोदर वाकडे, सासवणे इकडची गाडी आहे. तर यांना यांची गाडी गुलालामध्ये आली म्हणून खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या शर्यतीसाठी देखील खूप खूप शुभेच्छा. तर आता बघूया गट क्रमांक 4. गट क्रमांक 4 मध्ये प्रथम क्रमांक आलाय तो म्हणजे अद्वी अक्षय पाटील, रेवस इकडची गाडी आहे. तर दुसरा क्रमांक आलेला आहे अनुज आशिष पाटील, चौल इकडची गाडी आहे ती. आणि तिसरा मुन्ना सुधीर गावण, झिराडची गाडी आहे. तर या तिघांना गुलालामध्ये गाडी आली म्हणून खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच गुलालामध्ये राहण्याचा प्रयत्न करा. तर आता बघूया गट क्रमांक 5. गट क्रमांक 5 मध्ये प्रथम क्रमांक आला तो म्हणजे अशोक लक्ष्मण कडवे, मिलखतकार इकडची गाडी आहे. दुसरा क्रमांक आलाय भावेश विकास दिवेकर, चिकणी इकडची गाडी आहे ती. आणि तिसरा प्रदीप हरिश्चंद्र भगत, आवासची गाडी आहे. तर या तिन्ही गाड्यांना गुलालामध्ये आल्यात म्हणून खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच गुलालामध्ये राहण्याचा जो प्रयत्न करा. तर आता बघणार आहोत गट क्रमांक 6 म्हणजे प्री क्वार्टरचा गट. प्री क्वार्टरमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे कैलासवासी उदय गजानन कुटे, सासवणे इकडची गाडी आहे. आणि द्वितीय क्रमांक आलेला आहे संकेत श्रीकांत पाटील, रेवस इकडची गाडी आहे. आणि तिसरा राजेंद्र मधुकर पाटील, सारलची गाडी आहे. तर या तिन्ही गाडी मालकांना खूप खूप अभिनंदन, कारण की गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत आणि यांना येणाऱ्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच गुलालामध्ये राहण्याचा जो प्रयत्न करा. तर यानंतर क्वार्टर फायनलचा गट. क्वार्टर फायनलमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे श्री रोशन विजय शिंदे, आवासची गाडी आहे. त्यानंतर द्वितीय कुमार श्रीराज घरत, रहाटले इकडची गाडी आहे. आणि तिसरा श्री साहिल विकास भगत, आवासची गाडी आहे. तर या तिन्ही गाड्या क्वार्टर फायनलमध्ये जे आहे गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत, तर यांना खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर आता सेमीफायनलचा गट. सेमीफायनलमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे राज कैलास गजने, सुतारपाडाची गाडी आहे. त्यानंतर द्वितीय क्रमांक आलेला आहे तो म्हणजे पांडुरंग अर्जुन मोहिते, आवासची गाडी आहे. त्यानंतर तिसरा क्रमांक आलेला आहे साईश वालेकर वाघोलीची गाडी आहे. तर या तिन्ही गाड्या ज्या सेमीफायनलच्या गटामध्ये गुलालाच्या मानकरी ठरलेल्या आहेत, तर यांना खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच जी आपली मेहनत सुरू ठेवा आणि गुलालाचे मानकरी होत राहा. तर आता फायनलच्या गटामध्ये सर्वांनाच माहिती आहे की कोणाची गाडी पहिली आलेली आहे. पहिली आलेली आहे कैलासवासी श्रीनिवास बालराम भगत आवासची गाडी आणि दुसरा क्रमांकाला आहे श्री संदीप शंकर म्हात्रे रहाटलेची गाडी, ज्यांनी आयोजन केलेलं होतं संदीप काकांनी, त्यांची गाडी जे दुसरी आलेली आहे, तर त्यांना खूप खूप अभिनंदन काका. आणि तिसरी आलेली आहे श्री विराज श्रीनिवास भगत, म्हणजे ज्यांचा पहिला नंबर आलेला आहे त्यांचं जे तिसरा नंबर आलेला आहे, त्यांच्या दोन्ही गाड्या ज्या फायनलमध्ये गुलालाचे मानकरी ठरलेल्या आहेत. तर या तिन्ही गाडा मालकांना जे खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या शर्यतीसाठी जे खूप खूप शुभेच्छा. तर जी पूर्ण जो शर्यतीचा निकाल होता तो मी तुम्हाला आता सर्वांचा निकाल सांगितलेला आहे. I hope की आपल्याला ही माहिती आवडली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, काही वाटलं तर नक्की कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा जर माझा चॅनल म्हणजे एखादी व्हिडिओ बघत असाल माझी, तर माझ्या चॅनलला जे नक्की सबस्क्राईब करा. आणि मी एक सांगेल की येणाऱ्या दिवसामध्ये आता ज्यांचे ज्यांचे कारण की तिथे माझी जेव्हा बंदरामध्ये होतो मी थोडी घाई गडबड झालेली होती, म्हणून सर्वांची जी मुलाखत मला घेता आली नाही, तर मी प्रत्यक्षात येऊन मुलाखत घेण्याचा माझा नक्की प्रयत्न असणार आहे. तर मी येईलच तुमच्यापर्यंत जी मुलाखती घ्यायला, कारण की ज्यांचा एक नंबर आलेला आहे मी फक्त त्यांची मुलाखत घेतलेली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये अजून जे आहेत त्यांची पण मुलाखत मी घेणारच आहे. तर त्या मुलाखतीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर येणारच आहेत, म्हणून जे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला ही व्हिडिओ मी इथेच संपवतो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, wish you wealth, bye.